श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाच्या आशीर्वादाने भरायचे असेल नामस्मरण करून तुम्ही तुमच्या प्रत्येक चिंतेचे निरसन करू शकता. फक्त तुमचा विश्वास आणि श्रद्धा पूर्ण स्वामी भक्तीत असावी. स्वामीवर श्रद्धा ठेवत असताना मनात अनेक प्रश्न न घेता फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा. नामस्मरण ही तुमच्या जीवनाची अमूल्य चावी ठरणार आहे. तुम्ही जर कठीण काळातून जात आहात तर स्वामीनामाचे ध्यान करणे, स्वामीनामाचे जप करणे तुमच्यासाठी एक महत्त्वाची चाबी असू शकते, जी तुम्हाला तुमच्या योग्य दिशेकडे घेऊन जाईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील कमतरता आणि खूप काही त्रासातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवेल. नामस्मरण करत असताना प्रत्येक क्षणाला देवावर विश्वास अधिक वाढवावा, कारण श्रद्धा आणि सबुरी जर ठेवत असाल तर तुम्ही देवाकडे निरंतर वळत आहात. श्रद्धा आणि भक्तीने देवाला प्राप्त करण्याचे नामस्मरण एकमात्र साधन आहे. जर तुम्ही नामस्मरणाला स्वीकार करून पुढे जात असाल तर अध्यात्मात तुमचे निरंतर स्वागत राहील, कारण जे कोणी नामस्मरण करून परमेश्वराला प्रसन्न करून घेतात त्यांच्या जीवनातील अडथळे अडचणी आपोआप देव भगवंत दूर करू लागतात. तुम्हालाही अनुभव घ्यायचा असेल तर देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा, कारण जेव्हा जेव्हा नाम अधिक वाढवल्या जाते, नामस्मरण अधिक केल्या जाते, तेव्हा तुमच्या मनातील त्या सर्व काही प्रश्नांची उत्तरही देव तुम्हाला देत पुढे नेतात आणि तुम्हाला योग्य त्या ठिकाणी पोहोचवतात. देव तुमचा हात धरून तुम्हाला स्वीकार करतात, कारण तुम्ही देवाकडे वळून देवाचे नामस्मरण केले आहे. देवाला जो कोणी आठवण करतो त्याला कधीही अंधाराचा सामना करत एकाकी पडावे लागत नाही, तर त्याच्यासाठी अनेक अशी द्वारे उघडू लागतात जिथून त्याच्या प्रगतीची दिशा ठरू लागते. तुम्हीही जर देवावर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम घेऊन आलेला दिवस आहे. तुमच्यासाठी अशक्यही शक्य केल्या जाणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत असशील त्या क्षणापासून तुझ्यासाठी तुझा आनंद येईल. तू ज्या प्रतीक्षेत आहेस ते आशीर्वाद येतील.
नामस्मरण ही एक अशी चाबी आहे जी भक्ताच्या हाती लागली की त्याने निरंतर ती जपून ठेवावी, निरंतर नामजप करत राहावा. तेव्हाच भक्त आपल्या प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग त्याला परमेश्वर आपोआप दाखवू लागतो. त्याच्या मनातील सर्व काही प्रश्नांची उत्तरही त्याला मिळू लागतात. तुमच्या जीवनात तो प्रकाश, तो आनंद देणारा देवाचा नामस्मरणाचा एक असा आशीर्वाद आहे ज्यामुळे तुम्ही कधीही स्वतःला एकटे प्राप्त करणार नाही. सतत तुम्हाला देव आजूबाजूला असण्याची जाणीव देखील होईल. देव म्हणतात, बाळा, नामस्मरण करून तू मला प्राप्त करशील आणि तुझी केलेली सेवा अखंडित सुरू ठेव, कारण ती माझ्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. बाळा, मला माहीत आहे तुमची प्रश्न मोठी आहेत, पण ते सोडवण्यासाठी तुमचा देवही मोठाच आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा की सर्व काही चांगलंच होणार आहे. तुमच्या श्रद्धेवर, विश्वासावर माझे आशीर्वाद, चमत्कार घडतील, म्हणून अधिक श्रद्धा आणि विश्वास वाढवा. देव म्हणतात, बाळा, माऊलीवर तुझा किती विश्वास आहे, तुझी किती श्रद्धा आहे, तुझी भक्ती किती श्रेष्ठ आहे हे मला दाखवण्याची आवश्यकता नाही, कारण ते मी इथून पाहू शकतो. तुझ्या मनातली सर्व काही शक्तीसह केलेली प्रार्थना मी ऐकत आहे. तुझ्यासाठी माझे अफाट अनंत कार्य आणि अनंत आशीर्वाद येत आहेत, जे तुझ्या संपूर्ण जीवनाला सुरक्षित करतील, आनंदी करतील आणि तुम्ही पुढे जाऊ लागाल. मला माहीत आहे कधीकधी तुमचे मन निराश होते, कारण कधी तुम्हाला हवे असलेले प्राप्त नाही झाले की तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव वाढू लागतात. पण ज्या क्षणाला तुम्ही ते सर्व काही आनंद प्राप्त करता, ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होते त्यावेळेस तुम्ही आनंदी असता, कारण तुमच्या मनाप्रमाणे घडलेले असते. कधीही विरोधाभास करणे थांबवा. जेव्हा कुणी तुमचा विरोधाभास करतो त्याही क्षणाला फक्त देवावर विश्वास ठेवा की ही वेळ निघून जाईल. कधीकधी वेळ कठीण असते, म्हणून ती निघून जाण्याची वाट पहा, कारण परिवर्तन हे घडणारच आहे आणि ते घडल्याशिवाय काहीही पुढे जाणार नाही. म्हणून येणाऱ्या परिवर्तनाला स्वीकार करा. कधी तुमच्या मनाप्रमाणे घडेल तर कधी तुम्ही इच्छित नसलेले देखील घडेल, कारण हे सर्व काही जगात परिवर्तन घडत आहे. ते तुमच्यासाठी खूप काही मनाप्रमाणेच होईल असे नाही. पण जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करता, मनोभावे प्रार्थना केलेली देवापर्यंत पोहोचते, तेव्हा लक्षात घ्या की तुम्ही मागितलेले तुमच्या इच्छापूर्तीचे तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे.
कधी कधी ते येण्यासाठी वेळही लागेल, कधी तुम्हाला त्याची वाटही पाहावी लागेल, पण नक्कीच एक दिवस ते तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आनंदी व्हाल. यावर तुमचा विश्वास असेल की देव आणि दैवी शक्ती माझ्यासाठी कार्य करत आहे, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जात आहेत, तर आताच होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करा. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही एकांतात नामस्मरण करता तेव्हा मी तुम्हाला आजूबाजूला सुरक्षा कवच निर्माण करतो. कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा जी तुमच्यात नकारात्मकता निर्माण करते, मी तिला तुमच्यापासून निरंतर दूर ठेवतो आणि तुमच्या जीवनाला एक नवीन वळण प्रदान करतो. मला माहीत आहे की काही गोष्टी आजही तुमच्या मनाच्या विरोधात आहे, काही नाते तुमच्या मनाचा विरोध आहेत, पण ते सहन करणे किंवा न करणे हे तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. कधीकधी तीच नाती तुम्हाला अधिक प्रेमाने जवळही करतील, तुमच्यासाठी मार्गही काढतील आणि तुम्हाला प्रोत्साहित देखील करतील. होय, कारण परिवर्तन हे घडणारच. देव म्हणतात, बाळा, अडचणी, संघर्ष, जीवनातले काही असे प्रश्न जे आजपर्यंत संपलेले नाहीत, तर त्यासाठी जास्त चिंतित होणे थांबवा. कारण जर आयुष्यातून हे सर्व काही काढून टाकलं तर जीवनात काहीही उरणार नाही. कारण प्रत्येक क्षणाला तुम्ही जेव्हा पुढे जाऊ इच्छिता तेव्हा तुमच्या कार्यात अडथळे येतात. तुम्ही त्यांना पार करण्यासाठी जे काही प्रयत्न करता आणि मग ते तुम्हाला मिळते, तेव्हा समजून जा की तुमची अधिक प्रगती होणार आहे, कारण तुम्ही ते पार केले आहे. ती आव्हाने होती आणि ती तुम्ही पार करून पुढे गेला आहात, कारण तुम्ही शक्तिशाली देवाचे बाळ आहात. तुमच्यात ती शक्ती आहे, तुमच्यात ती बुद्धी आहे, तुमच्यात तो विवेक आहे, म्हणून तुम्ही ते पार केले आहे आणि करू शकला आहात, कारण देव सतत तुमच्या सोबत आहे. जर तुम्ही हे मान्य करता की परमेश्वराची साथ तुम्हाला हवी आहे तेव्हा मिळाली, तर आत्ताच होय मला परमेश्वराची साथ मिळाली आहे असे टाईप करा. देव तुम्हाला कधीही कुठल्याही प्रसंगाला एकटे पडू देत नाही, तर कुणीतरी तुम्हाला साथ देऊन तुम्हाला त्या अनेक प्रश्नातून दूर नेतो, तुम्हाला मार्ग दाखवतो. तो इतर कुणी नसून देवाचा देवदूत तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला मार्ग दाखवतो आणि तुम्ही कठीण प्रसंगातून, संकटातून बाहेर पडू लागतात, कारण ते मार्ग दाखवण्यासाठी देवाने तुमच्यासाठी त्या देवदूताची निवड केली आहे. जर तुम्ही असे अनुभव केले आहे की जेव्हा तुम्ही त्रासात होता, संकटात होता, त्या क्षणाला कुणाची तरी मदत येऊन तुम्ही त्या संकटाच्या बाहेर पडला आहात. तुम्ही आज सुखात आनंदात आहात, तेव्हा हे स्वीकार करा की आज मी आनंदी आहे, आज मी सुखात आहे. देवाच्या देवदूतांनी येऊन योग्य वेळेत मला मदत दिली आहे, तेव्हाच मी आज आनंदात आहे. हे जेव्हा स्वीकार कराल तेव्हा देवाचे आशीर्वाद अधिक वाढू लागतील, तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतील. तेव्हा योग्य वेळेवर देवाकडे आला आहात, तुम्ही चुकला नसून तुम्ही योग्य मार्गावर पुढे जात आहात. देव तुम्हाला उंचावण्यासाठी, तुम्हाला आर्थिक प्रगती देण्यासाठी आणि तुम्हाला काही अशा शिकवणी देण्यासाठी आज या मार्गदर्शनाच्या या संदेशाच्या रूपात, माऊली रूपात तुमच्या पुढे आले आहेत. कारण तुमच्या मनातील प्रश्न सोडवणे योग्य वेळेवर आवश्यक आहे. कारण तुमचा गोंधळ थांबावा आणि तुम्ही तुमच्या जीवनात प्रगतीने पुढे जावे, आनंद प्राप्त करावा, ऐश्वर पहावे, सुख पहावे, ही प्रत्येक बालकाची, भक्ताची इच्छा आहे. ते तुम्हाला मिळणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. त्यांच्यासाठी स्वामी माऊलींचे आशीर्वाद निरंतर येत राहतील आणि त्यांच्या समस्या सोडवल्या जातील. त्यांच्या आर्थिक प्रगतीत अत्यंत अधिक प्रगती होणार आहे. कारण सुखाचा वर्षाव करणारे देवांचे आशीर्वाद तेव्हाच येतात जेव्हा देव ते देऊ करतात आणि भक्त ते स्वीकार करतात. तुम्ही जर स्वामी भक्त आहात, माऊलींचे भक्त आहात, तर आताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही दैवी शक्तीने, अद्भुत शक्तीने, चमत्काराने भरल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव, काही संघर्ष कमी करण्यात येत आहे. तेव्हा एक एक निवडून देव तुम्हाला सुखाने भरत आहे. तुमची सुखे वाढवल्या जात आहे. कधी न पाहिलेले सुख तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही कधी न पाहिलेले सुख आता अनुभवणार आहात, जर तुम्ही त्या प्रतीक्षेत आहात की तुमचे त्रास संपावे, तुमचे दुःख संपावे आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गाने पुढे जावे, तर आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठी आहे. तुमच्यावर शुभ परिवर्तन घडवून आणणारा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे ही दैवी योजना आहे. कारण देव तिथेच ते पाठवतात, तिथेच त्यांचे भक्त ते ऐकतात. कारण त्यात देवांचीच इच्छा आहे, स्वामींचीच इच्छा आहे. जेव्हा स्वामी माऊलीची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश ऐकावा, यातील आशीर्वाद प्राप्त करावे, तेव्हा तुमच्या आर्थिक समस्या संपतील. तुम्ही तुमच्या मार्गावर पुढे जाल आणि तुमच्या मार्गात सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती कराल.
तेव्हा प्रत्येक ठिकाणी देवाची काही निर्माण केलेली योजना आहे. जर देवाची काही योजना तुमच्यासाठी आहे तर तुमच्यासाठी चमत्कारही असतील. तुम्ही ज्या काही इच्छा ठेवता, अपेक्षा करता त्याही पूर्ण करणारे आशीर्वाद असतील. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर, स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल त्यांनी आत्ताच होय देवा, माझा तुमच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि आपले अद्भुत चमत्कार आकर्षित करा. कारण देवी योजना खूप काही अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. स्वामींच्या लीला अगाध आणि अनंत आहेत. त्या सामान्य जनांच्या डोळ्याच्या आणि विचारांच्या पलीकडे आहेत. कधीकधी तुम्ही संकटात असताना सुद्धा तुम्हाला एक मदतीचा हात येतो. तो कुठून येतो याचा विचार केला आहे का? तुम्हाला त्या संकटातून सहजपणे बाहेर काढल्या जाते तेव्हा ते कसे काय घडते याचा विचार केला आहे का? कारण तुमची भक्ती, तुमचे नामस्मरण तुम्हाला साथ देते. त्यावेळेला तुमचा विश्वास जरी कशावर नसला तरी देवानी तुमची भक्ती स्वीकार केलेली असते आणि तुमच्यासाठी ते चमत्कारिक आशीर्वाद आलेले असून तुम्हाला त्या कठीण काळातून सहजपणे बाहेर काढलेले असते. तुम्हीही जर स्वामींचे असेच काही आशीर्वाद, काही चमत्कार अनुभवले असतील, ज्या क्षणाला तुम्हाला देवानी कठीण काळातून, त्रासातून, काही विविधेतून, काही त्रासातून किंवा काही संघर्षातून बाहेर काढले असेल तर आत्ताच होय, मी त्या संघर्षातून बाहेर पडलो आहे, Swami krupa मी स्वीकारली आहे असे टाईप करायला विसरू नका. देव कधीकधी तुमच्या विचारांच्या पलीकडे तुम्हाला काहीतरी प्रदान करतात. ते तुमच्यासाठी सुख वाढवणारे असते, आनंद देणारे असते. तुम्ही जर या गोष्टींचा अनुभव घेतला असेल, जीवनात स्वामींचा अनुभव केला असेल, स्वामीवर श्रद्धा असेल तर आत्ताच होय, मी स्वामींचा प्रिय बाळ आहे, मी स्वामींची कृपा आशीर्वाद स्वीकार केला आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जात आहे, जे जे भक्त याचा स्वीकार करत आहे ते खरोखर भाग्यशाली आहे. म्हणूनच त्यांच्यापर्यंत हा संदेश पाठवण्यात आला आहे. असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आणि आपले मनोबल वाढण्यासाठी स्वामींच्या नामात राहा, स्वामींच्या ध्यानात राहा आणि स्वामींचे संदेश ऐकत राहा. तुमचे मनोबल वाढेल, तुमच्या इच्छाशक्तीत ती सकारात्मकता तुम्हाला दिसून येईल आणि तुमच्या सर्व काही कार्यात स्वामी तुम्हाला सहाय्य करतील. स्वामी माऊलींचा आदेश आहे की तुम्ही हे जर ऐकले तर तुमच्या इच्छा पूर्तीचा दिवस जवळच असेल.
स्वामी माऊलींवर संपूर्ण विश्वास ठेवा. श्रद्धा भक्तीने अंतःकरणातून नामस्मरण करा. नामस्मरण करत असताना नकारात्मक विचार येतील, पण ते लगेच काही क्षणात नाहीसे होतील, कारण नामात ती शक्ती आहे, ती परमपवित्र ऊर्जा आहे. नामस्मरणामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ जाता आणि त्यामुळे तुमच्यातील नकारात्मकता नष्ट केली जाते आणि तुम्हाला आव्हानांना कसे पार करायचे याचेही ज्ञान दिले जाते. त्याचमुळे नामस्मरण सर्वात श्रेष्ठ आहे. परमेश्वरावर, भगवंतावर ज्यांचा कोणाचा विश्वास आहे त्यांनी होय माझा भगवंतावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली एक दिव्य पवित्र शक्ती आहे. स्वामी माऊलींचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ जो कोणी करतो तो त्या अंधारातून बाहेर पडतो. त्याच्यासाठी देवाचा दिव्य प्रकाश येऊ लागतो आणि त्याच्या सर्व काही संकटाचे निरसनही होऊ लागते. काही वेळ लागू शकतो कुणाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा कुणाच्या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी, पण ते सर्व काही घडेल यावर जो विश्वास ठेवेल की माझा देव माझ्या संगती आहे, मला मदत करत आहे, तेव्हा त्याच्यासाठी सर्व काही शक्यता वाढू लागतील आणि आशीर्वाद वाढी लागतील. जर तुम्ही स्वामी शक्तींचा संपूर्णपणे स्वीकार केला आहे, अनुभव केले आहेत, तर आत्ताच होय मी स्वामी शक्तीचा अनुभव घेतला आहे असे टाईप करा. दैवी शक्ती महान आहे, स्वामींची शक्ती महान आहे, माझा देव महान आहे असे टाईप करा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवेल त्याला मी माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करेल. त्यांच्या जीवनातून उच्चतम स्तर त्याला प्राप्त होईल आणि त्याची निष्ठा भक्ती अधिक वाढी लागणार आहे, कारण मी त्याच्यासाठी कार्य करत आहे. ज्या क्षणाला त्याला असे वाटेल की संकटे वाढली आहेत, त्रास वाढला आहे, पण त्या क्षणाला मी चमत्कार करेल आणि त्याच्या आयुष्यातून ते सर्व काही दूर करेल ज्यापासून त्याला त्रास होत आहे. तुमचे शत्रू तुमची हानी करू शकणार नाही, कारण मी तुमच्यासोबत असेल. तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरण कराल तेव्हा माझी शक्ती तुमच्यासोबत असेल, तुम्हाला संरक्षण कवच देत असेल आणि तुम्हाला सुरक्षित करत असेल. जर यावर तुमचा विश्वास आहे तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा.
तुमचे विरोधक, तुमचे शत्रू तुमच्यासाठी खूप काही कट कारस्थान करतील, तुम्हाला खूप काही मागे ठेवण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी पुढे जाल. तुम्ही यशाने भराल, आनंदाने भराल, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुम्ही योग्य मार्गावर चालत आहात. तुम्ही सत्याचा मार्ग धरला आहे. तुम्ही कष्ट करून पुढे जात आहात, मला ते माहीत आहे. म्हणूनच आजचा हा दिव्य संदेश मी तुम्हाला देत आहे. यामुळे तुमच्या मनातील नकारात्मकता नष्ट होईल, तुम्हाला माझी ऊर्जा प्राप्त होईल आणि तुम्ही सकारात्मक विचार करू लागाल. वेदना संपतील, दुःख हरेल आणि तुम्ही अधिक पुढे जाल, आशेने भरल्या जाल. कारण आशा मी देत आहे, आशीर्वाद मी पाठवत आहे, तेव्हा ते मिळवण्यासाठी प्रयत्न करा आणि नामस्मरण करा. नामस्मरणाने तुमच्यातील दोष, रोग नाश पावतील आणि तुम्ही अधिक पुढे जाल. शत्रूने तुमचा कितीही परास्त करण्याचे ठरविले तरी ते करू शकणार नाही, कारण दैवी योजना तुम्हाला आशीर्वादाने भरेल, तुम्हाला चमत्काराने भरेल आणि तुमचे शत्रू हार मानतील. तुमचाच विजय निश्चित केला जाईल. तुम्हीच विजयी ठरणार आहात. तेव्हा शांत राहा, आनंदी राहा. आपल्या प्रयत्नात कसूर करू नका, कारण प्रयत्न केल्यास यशस्वी व्हाल. कारण देव तुम्हाला प्रयत्नांनी आनंदाने भरतो, तुम्हाला त्या ठिकाणी नेतो जिथे तुम्हाला यश मिळणार आहे. देवाने तुमचा हात धरला आहे तेव्हा देवावर विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली दिव्य पवित्र शक्ती आहे. जर तुम्ही स्वामींचे नाम जप करत असाल तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही, कारण स्वामी त्यांनाच निवडतात ज्यांना ते निवडू इच्छितात. ज्यांचा भाग्योदय होणार आहे किंवा ज्यांच्या भाग्यात ते सर्व काही सुख आहे त्यांचीच निवड स्वामी करतात. म्हणून स्वतःला भाग्यशाली माना, कारण हा संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही स्वीकार केला आहे तर होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. अद्भुत शक्ती, दैवी शक्ती तुमच्या मार्गात आली आहे, कारण तुम्ही चांगले कर्म केले आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, चांगले कर्म करत पुढे जा. मी तुझे संरक्षण करतो, तुला सुखाने भरतो, तुला आनंदाने भरतो आणि तुझ्यासाठी तुझ्या जीवनात आर्थिक परिवर्तन देतो. जे परिवर्तन सुखाने भरलेले असेल, आनंदाने भरलेले असेल, तुझ्या प्रगतीसाठी असेल, तेच मी तुला प्रदान करतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानी येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. आजचा हा स्वामी संदेश मनपूर्वक स्वीकार करा. आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील, त्यावर विश्वास ठेवा.
स्वामी माऊलीच्या नामात राहा, स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा आणि स्वामी माऊलीचे असेच दिव्य, पवित्र, श्रेष्ठ आणि अत्यंत शुभ संदेश आणि संकेत ऐकत राहा, कारण तुमच्या मनावर त्याचा सकारात्मक परिणाम होईल, तुमच्या जीवनावर त्याचा सकारात्मक परिणाम होईल. पुढील विजेते तुम्हीच ठरणार आहात, कारण देवाने निवड करून तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. जे कोणी विजेता आहेत त्यांच्यापर्यंत हा संदेश मिळणार आहे. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचा विजय निश्चित करतात, तुम्हाला विजयी घोषित करतात, कारण तुम्ही केलेल्या कर्माची ती पोच पावती आहे. म्हणून स्वामी नामात राहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना प्रगती, आनंद आणि वेगवान गती देव, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.